kelichechips कसे बनवायचे हे बघूया घरच्या घरी. या ठिकाणी मी केळी घेतलेली आहे, ही कच्ची केळी आहे. कच्चे केळीचे आता मी साल काढून घेणार आहे सुरीच्या साहाय्याने. या पद्धतीने सर्व साल काढून घेतलेले आहे वरचे. या ठिकाणी ही कच्ची केळी आता आपण किसणीच्या साहाय्याने छान आपल्याला जाड किंवा बारीक हवे असेल तसं किसून घ्यायचे आहे. चिप्स हे जास्त करून बारीक चाळणीनेच किसून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात छान असे बारीक आपले केळीचे चिप्स किसले गेलेले आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी कढईमध्ये तेल हे छान असं कडक गरम करून घ्यायचं आहे. कडक गरम झाल्यावरच त्यात या केळीचे चिप्स टाकून द्यायचे आहे किसलेले. आता मंद आचेवरती याला 20 मिनिटं छान होऊ द्यायचे आहे. मधून मधून हलवत जायचं आहे जेणेकरून सर्व बाजूने आपले चिप्स हे रेडी होतील. या ठिकाणी 20 मिनिटं झाल्यानंतर आता आपण हे सर्व केळीचे चिप्स काढून घेतलेले आहे. आपण बघू शकता छान असे कुरकुरीत देखील झालेले आहे. आपण आता बघून घेऊया. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण हे तळलेल्या चिप्समध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला आवडेल तसं लाल तिखट कमी जास्त तुम्ही टाकू शकता. आता हे छान पद्धतीने आपण याला मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला अजून कोणत्या नवनवीन रेसिपी हव्या असतील तर ह्या मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much.